एक गाव एक गणपतीच्या धर्तीवर कागल तालुक्यातील बोरवडे इथं नवरात्र उत्सव सामूहिकपणे गुण्यागोविंदांना साजरा केला जातो. घटस्थापनेनिमित्त सवाद्य मिरवणुकीनं आणि भक्तिमय वातावरणात श्री दुर्गा मातेचं आगमन झालं. महिलांनी झिम्मा फुगडीचा फेर धरत दुर्गा मातेचं स्वागत केलं. कागल तालुक्यातील बोरवडे इथल्या भगतसिंग तरुण मंडळाच्या वतीनं गेली पंचवीस वर्ष एक गाव एक दुर्गामाता अशा पद्धतीनं देवीचा नवरात्र उत्सव साजरा केला जातो. घटस्थापनेनिमित्त आज गुरुवारी सवाद्य मिरवणुकीनं देवीचं आगमन झालं. आगमन मिरवणुकीत गावकरी उत्साहात सहभागी झाले होते. ज्ञानोबा आणि तुकोबाचा जयघोष आणि टाळ मृदुंगाच्या गजरात गावकरी मिरवणुकीत तल्लीन झाले होते. ग्रामपंचायतीच्या प्रांगणात महिलांनी झिम्मा फुगडीचा फेर धरला होता. झिम्मा फुगडीचा आनंद चिमुकल्या आणि महिलांनी घेतला. मिरवणूक मार्गात ठिकठिकाणी दुर्गा मातेचं पूजन करण्यात आलं. नवरात्र उत्सवानिमित्त गावात विविध धार्मिक कार्यक्रम तसंच महिलांसाठी विविध स्पर्धा घेतल्या जाणार आहेत. देवीच्या आगमन मिरवणुकीप्रसंगी दत्तात्रय चव्हाण, साताप्पा साठे, सुनील घोडके, महादेव जोंधळे, मारुती सूर्यवंशी, मारुती साठे, शिवाजी साठे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.